बघा मित्रांनो, इथं आता हे टाकीचं काम चालू आहे, स्लॅब टाकायचं काम. तर तुम्ही बघू शकतात त्यांनी कशा पद्धतीने जुगाड केलं आहे स्लॅब भरायचा टाकीचा. म्हणजे मोटरसायकलचं चाक काढून सिस्टमॅटिक कारभार त्यांनी केलेला आहे. तुम्ही बघू शकता ती टाकी बघा, ते कशा पद्धतीने स्लॅब टाकतायत, तर तुम्ही ते बघू शकतात. मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा.
आप ध्यान रख, खड़ी डालना तो पहले सीमेंट डालना. दो टोकरे खड़ी डाल को तीन टोकरे डाल से एक खड़ा सीमेंट खड़ी डालेगा लगे अंदर सीमेंट फेंकना अंदर.
दो टोकरे खड़ी डाल लगे सीमेंट फेंकना.
सीमेंट डालेगा अंदर लगे बाद बाद जाम नहीं होता.
यूट्यूब पे देखेंगे लोग तुमको, यूट्यूब पे. बघा मित्रांनो, ही मोटरसायकल आहे. या मोटरसायकलला कशाप्रमाणे सिस्टीम केली हे मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही फक्त बघा. बघा, हे मागचं पाठीमागचं टायर काढून घेतलेलं आहे, त्याला डायरेक्ट इंजिन हे फिट केलंय मित्रांनो. हा तार आहे, हा तार जसा वल्ला जाईन तसं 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 वर जाईन. तुम्हाला दाखवतो मी, थोडं दोन मिनिटं थांबा.
ड्रायव्हर बसलाय म्हणा की.
बघा, हे आता बसलेत गाडीवर, तुम्हाला मी सर्व दाखवतो. बघा मित्रांनो, बघा ती बकेट, बघा ती बकेट कशी चालली, बघा ती बकेट बघितली का बकेट? बघा ते बकेट आता भरायले भाऊ. आता बकेट भरली की तुम्ही बघू शकतात. बघा ते भाऊ बकेट भरत आहे.
बघा आता तुम्ही बघू शकता. बघा ती बकेट गेली, बकेट वर गेली. अशा पद्धतीने असतं मित्रांनो. तुम्ही बघू बघितलं मित्रांनो, तुम्ही अशी जुगाड कधीही तुम्ही करू शकतात, असं स्लॅबवर टाकू शकतात. तुम्हाला कुठलं मशीन आणायची गरज नाही, कुठलं काही आणायची गरज नाही. तुम्ही घरगुती देखील असं करू शकतात करायचं म्हणल्यावर.
लय भारी आयडिया, एकदम भारी आयडिया है.
कितना रुपया खड़ा ना रहता हो. क्या हुआ?
वायर में बोलेगा. बस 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 बस, सेट करो.
हाँ, खोलो पूरा पूरा खोलो, पूरा खोलो.
इसको ये कोने एक ना करन दे, उसको चारों तरफ करने का. आता आठ आठ पण म्हणतात हो, आठ पण झाली की होता.
टेरिंग ढेली झाली का काय?
बस बस बस,
ओए, वो
वो दो नटा है.
हो.
नट गिरा उसका, नट गिरा उसका.